हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आज आपण सुंदर असा गाजराचा हलवा, जो की आपल्याला अजिबात गाजर किसायची गरज नाही, एवढी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, कारण आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात गाजर येत आहे. कच्ची गाजर खायचं सगळीच कंटाळा करतात. मग अशा प्रकारे तुम्ही छान असा साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारा गाजराचा हलवा बनवू शकता, जो की सर्वांनाच खूप आवडेल. हे बघा, मी अशा प्रकारे अर्धा किलो गाजर घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत. मी त्याचं वरचं साल काढणार नाही, फक्त जे पांढरं असतं की नाही त्याचं ते रेषा रेषा असतात पांढऱ्या, त्या फक्त मी चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहे. म्हणजे माझ्यामते तरी तुम्ही साल काढलं म्हणजे त्याचं सगळं जीवनसत्व काढून घेतात. मग हे बघा, त्यानंतर मी त्याचे छोटे छोटे पीसेस करणार आहेत, जेणेकरून आपण अगदी अजिबात वेळ लागणार नाही. कारण काय होतं, काही काहींना जी गाजर असतात ते किसायचा खूप कंटाळा येतो. मग अशा प्रकारे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने हलवा बनवू शकता, जो की इन्स्टंट पाहुणे जर अचानक आले तर तुम्ही त्यांच्यासाठी खास झटपट अशा प्रकारे बनवू शकता. अजिबात वेळ लागत नाही आणि झटपट होतो. महत्त्वाचं म्हणजे फक्त आपण त्याचं जे खालचं आहे बुडखा म्हणतात ते फक्त काढून टाकणार आहेत. मी जास्त मोठी गाजर घेतले नाहीत, नाही तर मोठे घेतले की त्याचा जो मधला दांडा असतो तो काढावा लागतो. तर अशा प्रकारे बघा, मी सर्व जे गाजर आहे त्याचे पीसेस करून घेतले आहे. त्यासाठी मी ड्रायफ्रूट्स घेतलेत बघा, काजू बदाम पिस्ते घेतले आहेत, मनुके आणि चारोळे घेतले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आपण ते छान असे बारीक केले आहेत मी. आणि इथं आपण 2 चमचे तूप टाकलं आहे तेलामध्ये. आपण मंद गॅसवर ते भाजून घेणार आहोत. एकदम सोपी आणि करायला एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे आणि टेस्ट तर एवढी भन्नाट लागते ना, खरंच खूप छान लागते. एकदा अशा प्रकारे तुम्ही खरंच गाजराचा हलवा करून बघा, खूप छान आणि सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा बनवू शकता, एवढा सुंदर. कारण गाजर हे आपल्या डोळ्यासाठी खूपच चांगले आहेत. मग काय होतं, मुलं म्हणा की आपण म्हणा, महिला पण ते खायचा कंटाळा करतात. त्यानंतर आपण जे गाजराचे पीसेस करून घेतले होते ते आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि मध्यम गॅसवर आपण ते पण तुपामध्ये परतून घेणार आहोत. म्हणजे आपला जो gajrachahalva आहे तो एक नंबरच अप्रतिम असा चवीला लागणार आहे. अशा प्रकारे आपण हलवून घेणार आहोत. मध्यम गॅसवर हलवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही, म्हणजे त्याची टेस्ट आहे ती छान लागणार आणि जे आपण ड्राय फ्रूट्स टाकले आहेत ते करपणार नाहीत. छान असं परतून घ्यायचं आहे. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल.
माझ्याकडे फ्रेश क्रीम होतं, ते मी त्यामध्ये ॲड केलं आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही येथे दुधाचा वापर केला तरी पण चालेल. जी फ्रेश क्रीम आहे त्याने एक नंबरच भन्नाट अशी चव लागते. ते पण आपण छान असं परतून घेत आहोत. खूपच सुंदर अप्रतिम. येथे तुम्हाला ना खव्याची गरज ना माव्याची गरज लागणार ह्या हलव्याला. एवढा अप्रतिम आणि चवीला भन्नाट असा आपला गाजराचा हलवा तयार होत आहे मैत्रिणींनो. चला तर पटकन एक लाईक करून घ्या आणि रेसिपी आवडली तर शेअर करा. आपण आता ते 2 मिनटासाठी झाकण ठेवतोय. 2 मिनटानंतर बघू शकता आपण त्यामध्ये आपण मी गूळ घातला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरेचा पण इथे वापर करू शकता, पण शक्यतो कसं असतं गुळाची चव पण छान लागते आणि गूळ हा थंडीमध्ये खाल्लेला चांगला असतो, कारण तुम्ही एकदा साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर अवश्य करून बघा. आणि गुळाचा वापर केल्यानंतर जो हलवा आहे तो एक नंबरच चवीला लागतो. पुन्हा आपण 2 मिनिटासाठी छान झाकण ठेवलं आहे बघा, आणि 2 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. जो गूळ आहे तो वितळला आहे बघा. अशा प्रकारे आपण हलवून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटामध्ये तयार होणारा हलवा आहे, कारण किसायला खूप वेळ लागतो, काही काहींना किसायला आवडत पण नाही. मग तुम्ही अशा प्रकारे जर झटपट बनवला ना तर अगदी चव पण अप्रतिम लागते आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी पण होतो. त्यानंतर मी कुकरच्या डब्यामध्ये तो ट्रान्सफर केला आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरला जरी हे सर्व भाजून घेतलं आणि लावलं तरी चालेल, पण माझा कुकर खूप मोठा आहे, मग मी त्यामध्ये 2 वस्तू शिजवून घेणार आहे. हे बघा कुकरला लावलं आहे. आपण आता त्याचं झाकण लावून घेणार आहोत आणि आपण येथे फक्त 3च शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. 3 शिट्ट्यानंतर बघू शकता आपण अशा प्रकारे आपलं शिजलं आहे आणि स्मॅशरच्या साहाय्याने आपण ते असं स्मॅश करणार आहोत, कारण आपला जो गाजर आहे आपले ते छान शिजले आहेत आणि पटकन होतं, अजिबात वेळ लागत नाही स्मॅशरच्या साहाय्याने असं केलं तर. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवलं चालू बंद चालू बंद करत तरी पण चालेल, पण काही आवश्यकता नाही. अशा प्रकारे आपण हे बघा मी करून घेतलं. त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण परतलं होतं त्याच कढईमध्ये आपण छान असं परतून घेणार आहोत. म्हणजे जे आत्ता तुम्हाला दिसत आहे की त्यामध्ये पातळपणा दिसत आहे, मग तुम्ही तो छान हलवून कोरडा करून घ्यायचा आहे. अप्रतिम अशी रेसिपी आहे गाजरचा हलवा, कारण गाजर हे आपल्यासाठी खूप चांगले आहेत. त्यामध्ये भरपूर प्रमाणात विटामिन्स असतात आणि डोळ्याच्या प्रॉब्लेमसाठी तर खरंच खूपच अप्रतिम आहे गाजर खाणे. मग अशा प्रकारे तुम्ही झटपट असा गाजराचा हलवा बनवू शकता. हे बघा, आपण असं छान असं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर तुमचा जो हलवा आहे तो खाली लागू शकतो. हे बघा, पूर्ण कोरडा झाला आहे. मी तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते. बघा, रंग पण बघा, ओरिजिनल रंग आहे, अप्रतिम रंग आला आहे त्याला. आपण येथे रंगाचा पण वापर केला नाही. शक्यतो गाजरचा हलवा बनवताना अशी जर गाजर घेतले तुम्ही लाल रंगाचे तर हलवा अप्रतिम होतो. देशी गाजर घेतले तर ते जरा गोडीला पण कमी असतात आणि कलर पण त्याचा थोडासा वेगळा असतो. त्यानंतर मी काजू आणि बदामाचे असे दोन दोन भाग करून छान असं डेकोरेट करत आहे मैत्रिणींनो. चला मग पटकन बघा किती सुंदर झाला आहे. मग रेसिपी जर आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, हाईप करायला अजिबात विसरायचं नाही, छानशी कमेंट करायची आहे आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्र-मैत्रिणींमध्ये शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना पण छान छान सोप्या पद्धतीने रेसिपी बघायला मिळतील आणि त्या पण करू शकतील. एवढा सुंदर असा आपला न किसता गाजराचा हलवा. इथे आपण साखरेचा अजिबात वापर केला नाही, गुळाचा हलवा आपण तयार केला आहे. बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आणि चव तर एक नंबरच. येथे आपण ना खव्याचा वापर केला नाही माव्याचा वापर केला. एवढा अप्रतिम असा गाजराचा हलवा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. माझी पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार राहा. Bye bye.